मित्रांनो, आला आला मशीनचा गोलका, त्याने साक्षीला वलका. नाही नाही, पैसे नको. तू शकता ही मीनाबाई मागच राहिले, कुठं होती काय माहित, त्यांच्या जंगलांपासून असले झाडा. नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे विनूच्या ब्लॉगमध्ये. तर तुम्ही बघू शकता बोरविस्तार आहे, म्हणजे चाललो भाऊबीज घेऊन. तर चला आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर चला सेंट मारचा राहिले, त्याच्यासाठी परत घरात आलो. तर सेंट मारतो ना जातो. सेंटची बाटली पण आहे थोडीशीच बाकी आवशी. बस वर आजच्या दिवस निघला बस झाला. तिथं वादविवाद चालू आहे, आम्ही कल्टी मारून घेता. तिथे माझी पिशवी दे. वाघ आला, वाघ आला, इकडे द्यायचं.
घे घे ना आता.
घे.
घे ना अजून.
नाही, चाललो आम्ही आता. चला मित्रांनो, आम्ही चाललो. वाघ आले, वाघ आले. डालवंडी डालवंडी डालवंडी. चला आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा ना. तुम्हाला एक बैल पण दाखवतो, आताच झाले तयार तो. बघू शकता आता एक नंबर अँगल भेटला. लाईट बघा लय ब्राईट आहे, एकदम जबरदस्त. चला आता पेट्रोल टाकून घेतो मस्त. तर बघू शकता पेट्रोलचा भाव बघा, अख्खी हांडी भांडी फोडली. 104 रुपये लिटर झाला, कुठं होता 70 रुपये 60 रुपये लिटर. मोदीने अख्खी महागाई करून ठेवून वाट लावली धंद्याची. चला जास्ती लांब नाही जायचं, पडघ्यालाच जायचं आहे, म्हणजे देवलीला जायचं आहे. जास्ती लांब नाही, आम्हाला 3 4 5 6 काहीतरी असं किलोमीटर असं जवळच आहे. मित्रांनो, या रस्त्याची मी नेहमी तारीफ करतो, म्हणजे कावरा भारी होता, अख्ख्या वाट लावली. बघू शकता मित्रांनो काय खतरनाक ट्रॉफिक आहे आमच्या इथं. असं वाटतं मुंबईमध्ये जाऊ आम्ही, एवढी ट्रॉफिक खतरनाक चालू आहे. इथं मोठा ब्रिज होणार आहे ना, म्हणून असा ट्रॉफिक आहे. बघू शकता खतरनाक काम झालेलं आहे. वाकड्या तिकड्या लोक पण गाड्या लागतात. हे मामा असती गाडी तर अरे ट्रॉफिक फिट झाले, टोल नाक्यापर्यंत ट्रॉफिक गेले. तर बघू शकता असा मौसम होता 6:30ला, नंतर 2 मिनिटांत मौसम चेंज, मग पाण्याने धुडकूस घेतला. तर बघू शकता इथं पण नाद एकच बैलगाडा शर्यत, चार चार मॅचिंग आहेत ना डायरेक्ट. म्हशी पण आहेत ना, बैला पण आहेत. तर तुम्हाला दाखवतो वासरू नंतर, आता जवळ गेल्यावर. तर चला पहिले घरात जाऊ आपण. झालेलं आहे, मोबाईल कनेक्ट झालेला आहे. तर बघू शकता ताईने नाश्ता विष्टा आणलेला आहे, त्याचे आपण खजूर खाऊन घेऊ. ते आपल्याला आता बॉडी बनवायची आहे ना, बाहेरचा खाणं बंद, आता खजूर प्रोटीनचा खाणं फक्त. तर चला मित्रांनो, आपला भाऊबंद मागं राहिले, तेव्हा येतील तेव्हाच आता सेलिब्रेशन चालू होईल भाऊबीज आपला. बघू शकता हे थंड आहे, ते मिनी ब्लॉगमध्ये दाखवले, तुम्हाला वाटेल काही वेगळा या, थंड आहे पण
चालेल चालेल म्हणजे.
बघू शकता ताबडतोब साफ केलता. आमची ताईची सर्व्हिस फास्ट आहे, फाटावर आणून दिले ना आम्हाला. थंडा पण दिले एक नंबर.
वेणू हॅपी.
हॅपी हॅपी नाही, थम्सअप बरोबर आहे याच्या जोडला. चटणी जरा जपून खा, नाही ते सकाळची आठवण आहे पोरावर. बघू शकता हॅपी हॅपी. तर 2 पीस राहिलेले पण तिने आधी टिश्यू पेपर दिलं म्हणून आमचा नाईलाज झाला. सगळे हात पुसायला घेतलं. जाऊन द्या आता.
वाट लावली.
मित्रांनो पाचका झाले तर बघू शकता काय आहे. बेबीचा शिपुसाच आहे त्या, त्याच आहे ना या अंग पुसाच आहे. अंग पुसा, सॉरी माय मिस्टेक. जाऊन दे, याच्यानं आणखीन हातवलं होती. अरे बरीच बरीच या झाल्या ना पिल्ली. मित्रांनो आला आला मशीनचा गोलका, त्याने साक्षीला ओळखा. मी साक्षीलाच ओळखायला चाललो कारण की अर्ध्या म्हशी चारायला गेल्या ना, त्या म्हशी कवा येतील काय माहीत, रातचे 2-3 वाजता येतील. तर त्याच्यामध्ये साक्षी आहे, तिलाच गावसाला चालले आम्ही. ते इकडं पण आहात. बाबा कोण बस कुठे तरी चल.
इथे बसता.
या जेवायला या मित्रांनो, जेवायला बिर्याणी बिर्याणी कोंबिया. हे काय आहे?
हा मटन आहे.
बकरीचा.
वा बकऱ्या मेंढ्याचा.
तू बघाय बोलतो थोडासा भात आहे. माझं हे 2 टायमाचं जेवण आहे. मम्मी बोललो का मला टॉन दिसतं. अरे असतं काही. आपला भाऊ बघा दमदार एंट्री.
मी नुसती चापतान
चला तुम्ही येऊन या जेवायला. चला मित्रांनो जेवण बिवून झालेलं आहे. आपली टम्मी जाऊ शकते, जास्त आपण जेवू नाही शकतो. तर चला आता आपण भाऊबीज सेलिब्रेट करू. तर चला आता तुम्ही कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. तर आपला ब्लॉग थोड्याच वेळात एंड होणार आहे. एका आले इंदात फिरायला गेले ते ना गार्डनमध्ये. <laughs> बघू शकता साक्षी पण आलेले आहेत. ती बघा, ती बघ चालली बघा, दिसन एक काली म्हस आहे ती. तुझ्या लाईट ती बघ चालली बघ, गोठ्यान चालली गोठ्यान. ऑटोमॅटिक पार्किंग आहे, चरून आली ना डायरेक्ट पार्किंग झोनमध्ये गेली. फक्त आता बांधाचीच राहिली. तर चला आता आपण
पैसे टाकू का नको?
मग तू पण टिकला ना पटकन, मग ला पटकन, तू पण टिकला लाव ना. असं काय
तो तर असं भंडारला.
लाव लाव लाव.
डायरेक्ट लाव.
हळद लावले. बाबा बघ बस संख्या.
पाया पडत असतं काय आता पण?
हा मग
मग पाय पड ना.
थांब ना, सगळ्यांचं होऊन दे पहिले.
आता आता पैसे आम्हीच टाकायचं का?
तुम्हीच टाकायचं.
आता तुम्ही टाकायला पाहिजे.
नाही, आता पण तुम्हीच टाकायचं.
खंड्या बस.
लाईनी.
खायला कांड्या एक लांब बसला. ओम किती मंत्र बोला भावासांनो, तरक्की करा.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
घे ना.
नको नको नको.
असंच ब्लॉगर होत शिवला बोलता होता.
ओ टिकल्यावर टिकला लाव का?
अरे बाबा, थोडासा घे ना वरती जाऊ दे.
नाही नाही, पैसे नको नको नको, बस झाला.
ये.
मयूर साडी दे आपली मस्त. मारलं व्हिडिओ फाटत.
हॉटेल हे वाईट अँगल आहे ना.
नाही, स्टँडर्ड मध्ये घाल. अरे नको, बस बस.
हे बघ, तुझ्या समोर उसळतो हे बघ.
अरे या टायमाला तुम्ही द्यायचे असतात.
नाही, आता घे रिटर्न.
नाही आता नको, जाऊन दे आता.
नाही, असू दे, घे.
नाही आता आता आम्ही दिले.
धनु ये ना, अरे ये ना.
बघू शकता पाया बिया पडलो का आम्ही काही? हो.
गरम कसं.
अरे असतं काही नसती, असतं काही.
एकदा मग घे रे, घे रे.
ती साडी काय करता देताना लगे पाय पाय.
नको नको. अरे चला आता.
तुला कुठं लावलं? पहिले माझी
रामदेव बाबा की जय.
चलिए शुरू करते हैं.
मग दे दे.
थांबा, फोटो हवे.
नाही टाकलेच नाही अजून.
कुठला फोटो आहे? बघ रे इथं
असं असं करताय का त्याला सांग कसं करायचं.
इथं इथे.
तन्मय भारी आहे का?
इकडून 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 ये. आला आला आला.
जा विकी.
ये फोटो का हमने आके उचलता ना.
चला.
मी काहीतरी जगा वेगळा केलाच पाहिजे ना.
हो आला का नाही?
हो, पण दीदीने भारी करून ठेवले, बरोबर असतं.
बस बस बस.
ना.
तर चला बघ, मी तर कावड्या साड्या दिल्या, तीन तीन साड्या आणल्या डायरेक्ट.
मोठेवाला टाकावं जास्त इफेक्ट बस घे ना.
आला आला आला.
ये तनू.
जाऊ.
तो भाऊबीज समाप्त झालेला आहे.
अशा रीतीने.
इकडं इकडं.
यावर्षीची भाऊबीज कंप्लीट झालेली आहे. पुढच्या वर्षी तुम्हाला समजेल आम्हाला काय आवडतं काय नाही, हे लक्षात ठेवा.
काय आवडतं तुम्ही सांगून जाताच.
तर आम्ही जास्ती काही नाही बोलत.
थांबा आता. आमचा फोटो काढ, थांब. नाही थांब ना, रिटर्न गिफ्ट.
हा रिटर्न गिफ्ट बाकी अजून. भांडी भांडी.
दोन्ही का मयूर आले हो आता.
आला आला.
ये संजय.
तुम्हाला जादू दाखवत आता. एकच एक गिफ्ट आहे तसं इकडं तुम्हाला वाटतं नाही गिफ्ट आहे.
एकच याच्यावर का? ती सोनपापडी शिजी देऊ ना. थांब, राहू दे तुला.
आला आला आला.
दिवाळी अधुरी आहे.
नाही पण
या पटाट्या पटाट्या. नाही पोरं गिफ्ट आहे बा इकडं पिशवी ना.
दारी ऐकली.
आला आला.
यो.
हा मी लास्टला येतो. आला आला.
ये तनू.
आला आला.
ये आता तू.
तर मयूरला फोटो काढून दे आता.
कुठे बघू पहिले.
फॅन बघ. काहीतरी उठते तुझ्या.
सयाचा टिकला असेल.
नाही.
थांब थांब.
Thank you thank you thank you.
पाणी पडत तरी पण गरम.
Soan papdi.
लायची.
एक फोटो काढणार असं सगळ्यांचं.
तर चला
असे.
सोनपापडी.
आमच्या घरात दोघींचा इथे.
ओ
थांब, मी मध्ये नेता.
Bye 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 bye. तर मला वाटलं इथं कोण लिपले काय. तर चला आता आम्ही निघतो घरच्या रस्त्याला. फुल सामसू शकता ही मीनाबाई मागच राहिले, कुठं होती काय माहीत, कांच्या जंगलांपासून असले झाडाखाली काय माहीत. चल ग मीना, बाय बाय. तुम्ही एरिया आहे जास्ती काही नाही बोलता, ब्लॉगला करतो समाप्त. भेटून एक ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.